नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आज बैलपोळा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा उत्सव मोठ्या उत्साहाने मनवण्यात येत आहे, तसेच साजरा करण्यात येत आहे. असेच साजरा करत असताना आज आमचे चांदुरेवरून प्रतिनिधी अतुल उज्जैनकर यांनी संपूर्ण शहरातला पोळ्याचा आढावा घेतलेला आहे. तर बघा त्यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामधून मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. आज बैलपोळा या महादेवघाट परिसरामध्ये भरणाऱ्या पोळ्यामध्ये या ठिकाणी आपले शेतकरी जुळले आपल्यासोबत जुळलेले आहे, जे बैलजोडी घेऊन आपल्या या बैलांसोबत या ठिकाणी हजर आहे. अ, नक्की या सोहळा या हा जो सोहळा आहे जो बैलांच्या प्रती आपण साजरा करतो याबद्दल काय सांगाल?
याचबद्दल हे सांगायचं आहे मला की कास्तकाराचा हा जीवनक्रम बैलावरच चालतोय आणि त्या जीवनक्रमामध्ये बैलाला महत्त्व आहे, म्हणून त्याच्यासाठी एक उत्सव म्हणून त्यांचा एका वर्षात एक वेळा आम्ही पूजा करून त्यांचा एक मान राखून, मान देऊन, त्यांना सन्मान देऊन त्यांची पूजा करतो आणि उत्सव साजरा करतो.
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या जो जो बैल आहे, नंदी बैल आहे, त्याच्या प्रती सन्मानार्थ त्याची पूजा अर्चा करण्याचा हा दिवस हे शेतकरी बांधव मोठ्या उत्साहाने साजरे करत असतात. आजपर्यंत आपण पुरुष मंडळी, पुरुष शेतकरी आपण आपण या बैलपोळ्यामध्ये येणार येताना आपण बघितलेलं आहे, पण एक स्त्री म्हणून सुद्धा एक छोटीशी मुकली या ठिकाणी आपल्या घरी आपल्या घरी असलेल्या बैलजोडीला घेऊन या ठिकाणी आलेली आहे. आपण तिच्याकडून जाणूया की नक्की तिला या बैल सणा बैलपोळ्याच्या सणाबद्दल काय वाटते.
आज के जमाने में महिलाओं ने हिस्सा अपना लेने को होना.
या या बैलपोळा सणानिमित्त या पोळ्यामध्ये एक प्रथा आहे, ते आहे झडती म्हणण्याची. यामध्ये शेतकऱ्यांकडे काम करणारा जो गडी माणूस आहे तो वर्षातून एकदा तरी आपल्या मालकांविषयी एक चेष्टा चेष्टा म्हणून, एक मस्करी म्हणून या ठिकाणी झडती म्हणण्याचा एक पारंपरिक कार्यक्रम या ब-, पोळा या सणामध्ये त्या ठिकाणी साजरा करण्यात जातो. आपल्यासोबत एक टेंबे नामक एक केशव टेंबे नामक एक शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून आपण एक झडती ऐकूया.
बैलाला पोंगळा पोंगडची आणली हो माती, हे दिल्ली चिकाण्यापाशी चिकाण्यानं घडवला हो नंदी. नंदी आला तोरणामध्ये तोरण दिसते लाटो काठी, तेव्हा बेलपत्रीचा झाला मग जातो आपल्या घरा. एक नमन गौरा पार हर हर महादेव. जिवी पाणी येते बैल की दादा बैल चारते, एक बैल कुमार खड्डीत कुमार खड्डीतो आजभर शेवरा, माया गोरा हो सगळ्याचा नवरा. एक नमन गौरा पार्वती हर.
पद्धतीनं मोठ्या विनोदी भावामध्ये या शेतकऱ्यांनी या ठिकाणी झडती म्हटली आहे. आपल्या आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा एक झडती ऐकूया.
कायावरात कुंदाच्या कटी किशोर टेमेला बैल बांधले टेटो टेटी, त्याचा पोरगा म्हणे शेती बुडाली, त्याचे वडील म्हणे मसानातून लाव छातीला माती, एक नमन गौरा पार्वती हर बोला हर महादेव.
आपल्यासोबत धामणगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार विनयभाऊ जगताप आहे. भाऊ, आपण सुद्धा एक शेतकरी आहे आणि या या हा जो बैल पोळाचा सण आहे या सणाबद्दल आपण नक्की काय सांगू शकाल?
नाही, बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय जिव्हाळ्याचा, महत्त्वाचा आणि वर्षभर ज्या बैलाच्या भरोशावर शेतीवाडीत आपण काम करतो, त्यांच्या भरोशावर शेती पिकवतो, त्या बैलांना पुरणपोळी जेवू घालून, गोडधोड जेवू घालून, आपल्यासोबत शेतीत काम करणारे गडी माणसांचा सत्कार करून, शेला दुपट्टा नारळ देऊन, पोळी देऊन त्यांच्या कष्टाचं चीज करण्याचा एकमेव दिवस आहे. आणि म्हणून या पोळाचं सणाचं पोळ्याच्या सणाचं महत्त्व भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण आहे आणि म्हणून तो सर्वांनी उत्साहात साजरा केला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व चांदूर, धामणगाव, नांदगावच्या जनतेला पोळा सणाच्या शुभेच्छा देतो.
सध्या आपण आलेलो आहोत रेल्वे स्टेशन परिसरामध्ये, ज्या ठिकाणी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये पोळा भरला जातो. इथे आपल्यासोबत काही एक यो लहान विद्यार्थी आपल्यासोबत जुळलेले आहे, त्यांच्या काय भावना या पोळ्याप्रती आपण जाणून घेऊया.
दात गडगडे शिंग कडकडे शिंगात पडले हो चार कडे चार चढे बुवाच्या आईनं केले बोकाचे वडे.
पाणी सुरू आहे, त्याच्याबद्दल पाव पावसानं पोळा भरलेला आहे. भर पावसात आम्ही पाणी जोड बैलजोड्या आणलेला आहे.
चकतेडा बैल बावडा बैल गेला हो पड्यामध्ये एक नमन कवडा पार्वती हर हर महादेव.
सध्या पाऊस चालू आहे, जोरदार पाऊस येत आहे, तरी पण या पावसामध्ये सुद्धा या शेतकरी बांधवांनी आपापल्या जोड्या या पोळ्यामध्ये या ठिकाणी घेऊन आलेल्या आहे. बैलांप्रती असणारी श्रद्धा, बैलांप्रती असणारी श्रद्धा आणि विश्वास हो तो तो या शेतकऱ्यांच्या या भावामधून आपल्याला बघायला मिळत आहे. शिवाजीनगर परिसरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व बाळासाहेब यादव या ठिकाणी जोडलेले आहे.
यादव.
आपण त्यांच्याकडून या सणाविषयी, या पोळा सणाविषयी आपण जाणून घेऊया.
यांत्रिक युगामध्ये जरी बैलाचं म्हणजे अस महत्त्व व अस्तित्व जरा कमी झालेलं आहे, तरी पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं बैलपोळा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. म्हणून त्या निमित्तानं मी एक झडती म्हणतो. यांत्रिक युग जरी आले, यांत्रिक युग जरी आले, गर्व करू नको रे मानवा, नंदीशिवाय तुझे पान हले ना हर बोला.
अशा पद्धतीनं शहरात मोठ्या उत्साहामध्ये या तीनही ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा पोळा सण उत्साहाने साजरा केला जातो. आपल्यासोबत धामणगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार विनयभाऊ जगताप आहे. भाऊ, आपण सुद्धा एक शेतकरी आहे आणि या या हा जो बैल पोळाचा सण आहे या सणाबद्दल आपण नक्की काय सांगू शकाल?
नाही, बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय जिव्हाळ्याचा, महत्त्वाचा आणि वर्षभर ज्या बैलाच्या भरोशावर शेतीवाडीत आपण काम करतो, त्यांच्या भरोशावर शेती पिकवतो, त्या बैलांना पुरणपोळी जेवू घालून, गोडधोड जेवू घालून, आपल्यासोबत शेतीत काम करणारे गडी माणसांचा सत्कार करून, शेला दुपट्टा नारळ देऊन, पोळी देऊन त्यांच्या कष्टाचं चीज करण्याचा एकमेव दिवस आहे. आणि म्हणून या पोळाचं सणाचं पोळ्याच्या सणाचं महत्त्व भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण आहे आणि म्हणून तो सर्वांनी उत्साहात साजरा केला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व चांदूर, धामणगाव, नांदगावच्या जनतेला पोळा सणाच्या शुभेच्छा देतो.
खडकपुरा येथे भरणारा हा पारंपरिक पोळा, या पोळा उत्सव समितीचे कार्यकर्ते आपल्यासोबत जोडलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अनेक वर्षापासून हा पोळा उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरे साजरा करत असतात. आपण काय सांगाल याबद्दल?
आम्ही आणि आमचे पूर्वजन हा पोळा शंभर वर्षापूर्वीपासून भरवत आहे. आम्ही त्याच अनुषंगाने आम्हीसुद्धा त्यांचं अवलोकन करून हा पोळा मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि यामध्ये थोडीशी आम्ही वाढ केलेली आहे. तेव्हा काही गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य नेहमीच मिळते, याही वर्षी भेटलं. त्या माध्यमातून आम्ही यावर्षी मोठ्या पोळ्याला मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं वितरणसुद्धा केलेलं आहे. एकवीसशे रुपयापासून तर तीनशे एक रुपयापर्यंत असे पाच बक्षिसं आम्ही तान्या पोळ्याला दिलं. आणि या बोळ्या पोळ्यामध्ये एक उत्कृष्ट अशी जोडी निखिल भाऊ होले यांची आलेली होती. त्यांनी खूप देखावा केला. त्यामुळे काही या गावचे हौशी लोक यांनी त्यांचं कौतुक म्हणून त्यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ जयस्वाल आणि हर्षल भाऊ वाघ यांनी एकवीसशे नव्हे तर एकवीस हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. त्याबद्दल मी त्यांना दोघांनाही धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि याच पद्धतीनं पुढल्या म्हणजे उद्यालाही तान्हा पोळ्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि त्याकरता आम्ही बक्षिसांची खूप मोठी लयलूट केलेली आहे. त्यामध्ये प्रथम बक्षीस सायकलपासून तर शेवटलं बक्षीस शालेय बॅग आणि पाण्याकरिता जे म्हणजे लहान मुलांना बॉटल लागतात ते प्रत्येकाला बॉटल आम्ही असं देणार आहोत. आणि पुढल्या उद्याला आम्ही मोठी बक्षिसाची लयलूट कुटणार आहे एवढंच सांगतो. आणि सर्व या पोळा उत्सव समितीच्या वतीनं सर्व आमच्या या पोळा उत्सवामध्ये जे कोणी लोक सहभागी झालं त्यांना त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
उद्या लहान मुलांसाठी ताना पोळ्याचं सुद्धा आयोजन या पोळा आयोजन समितीने केलेलं आहे. ताना पोळ्यानिमित्त कोणकोणत्या कोणकोणत्या बक्षिसाची लयलूट केलेली आहे ते केशवभाऊ वंजारी यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी हर्षलभाऊ वाघ सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्या एम बी न्यूजच्या माध्यमातून तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील चांदूर रेल्वे शहरातील सर्व शेतकऱ्यांना या पोळ्याच्या शुभेच्छा देतो. आणि या चांदूर रेल्वे शहरात अगदी पारंपरेनुसार पारंपरिक जागेवर जो खडकपुरा पोळा मैदान इथे हा पोळा गेल्या अनेक वर्षापासून भरत आहे, तिथे उत्कृष्टरित्या पोळा आयोजन समितीच्या वतीने या पोळ्याचे आयोजन केले गेले. याच्यामध्ये जसं आज आजच्या युगानुसार वाढ करून बरेचसे बक्षीस पोळा आयोजन समितीतर्फे ठेवण्यात आले. त्यामध्ये पहिलं बक्षीस आजच्या या पोळ्यामध्ये निखिल हुले यांना प्राप्त झाले, जे आम्हाला भेटले होते संदीप भाऊ चव्हाण यांच्याकडून. दुसरे बक्षीस शुभम लाकडे यांना प्राप्त झाले, जे आम्हाला भेटले होते प्रसन्नाभाऊ पाटील यांच्याकडून. तिसरे बक्षीस प्रफुल्लभाऊ गारुडे यांना प्राप्त झाले, जे आम्हाला भेटले होते गावंडे पाईप हाऊस यांच्याकडून. चौथे बक्षीस सुरेशजी लांजेवार यांना प्राप्त झाले, जे आम्हाला भेटले होते कडू क्लिनिकल लॅबोरेटरी यांच्याकडून. पाचवे बक्षीस प्रशांतजी दिडपाये यांना प्राप्त झाले, जे आम्हाला भेटले होते गावंडे पाईप हाऊसकडून. अशाच अनेक प्रकारच्या बक्षिसांची लयलूट उद्या तान्ह्या पोळ्यातसुद्धा आपल्या <clears throat> लहान लहानग्या बाळांचा उत्साह कायम ठेवण्याकरिता आम्ही ठेवलेले आहे. हे बक्षीस इथे आपण आज इथेच याचं डेमॉन्स्ट्रेशन एक उद्याच्या पोळ्याकरिता ठेवलेलं आहे, ज्यामध्ये आमच्या इथे आलेल्या सर्व शेतकऱ्यांची जोडी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांचे टोपी व शेला देऊन सन्मान करण्यात आला. ते आम्हाला प्राप्त झाले होते स्वर्गीय महादेवरावजी माकोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पवनभाऊ माकोडे यांच्याकडून. तसेच प्रत्येक बक्षीस प्राप्त करताना आम्हाला एक शील्ड प्राप्त झाली रुपेशभाऊ पुळके यांच्याकडून. या शील्डसुद्धा बक्षिसासोबत प्रत्येक पुरस्कारकर्त्यांना ज्यांना बक्षिसे प्राप्त झाली अशांना आम्ही देणार आहोत. आणि सर्व उपस्थित बांधवांना, शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि आपल्या एम बी न्यूजच्या माध्यमातून पोळा आयोजन समितीच्या वतीने एक आवाहन करतो की उद्या जो तान्हा पोळा आम्ही इथे आयोजित करत असतो त्यात सुद्धा सर्व बालकांनी, शहरातील बालगोपालांनी स्वयंस्फूर्तीने स्वइच्छेने सहभाग घ्यावा ही आपल्या माध्यमातून माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो.
धन्यवाद. आपल्या पूर्वजांनी पाळून दिलेली जी काही परंपरा आहे त्या परंपरेला पुढं नेण्याचं काम हे पोळा उत्सव समिती मोठ्या उत्साहानं वर्षानुवर्ष या ठिकाणी करत आहे.
महादेव.
एक नमन गौरा पार्वती हर बोला हर हर महादेव.
खडकपुऱ्यामध्ये भरणारा हा जो पारंपरिक पोळा आहे या पोळ्यामध्ये हा नवयुवक युवक गणेश मंडळ हा सुद्धा एक मोलाचं सहकार्य याचं या पोळ्या उत्सवामध्ये असते. आपल्यासोबत या मंडळाचे कार्याध्यक्ष बच्चू वानरे आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बच्चू भाऊ, काय सांगाल नक्की पुढं?
या खडकपुरामध्ये गेल्या शेकडो वर्षाची परंपरा आहे. आमच्या इथे तान्हा पोळा हो, मोठ्या बैलाचा पोळा भरत असतो. मोठ्या बैलाचा पोळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यामध्ये आमच्या युवक गणेश मंडळातर्फे दरवर्षी या बैलजोडीचा पूजा आणि सर्व शेतकरी बांधवाचा शाल, श्रीफळ, नारळ, शेला व टोपी देऊन तसेच त्यांना पोळीचे पैसे देऊन आम्ही त्यांचा सत्कार करत असतो. यावर्षी सुद्धा आमच्या मंडळातर्फे बैल पोळीचे पूजन तसेच त्यांचा शेतकऱ्यांचा सत्कार व संजूभाऊ ठाकूर यांच्याकडून तसेच भैया वानर यांच्याकडून प्रत्येक बैलजोडीस एकावन्न रुपयाची आम्ही बैलपोळी दिलेली आहे.
आपल्यासोबत युवा शेतकरी अंकुश जोशी आपल्यासोबत जोडलेले आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वात आधी सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि एम बी न्यूज जे पोळ्याचं सुद्धा कव्हरेज करते त्यांचेसुद्धा हार्दिक आभार. पोळा हा शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा सण आहे. वर्षभर शेतकरी शेतीत राबतो आणि त्याची राब देताना त्याचा परिवार आणि बैल हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे तो त्याच्या कृतज्ञता व्यक्त करायसाठी तो आजचा सण हा साजरा केला जातो. आणि आपल्या चांदुरातल्या या पोळ्याची बहुतेक शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी परंपरा आहे आणि आमचे मित्र हर्षलजी ती चांगल्या प्रकारे आणखी पुढे ओढत आहे त्यांच्या समोसमोर, त्याच्यामुळे त्यांचे अभिनंदन करतो आणि सगळ्यांना पोळ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आले बोलायला लागले ना, काय होते?
बोलतोय तर बघत राहा अशाच विशेष बातम्यांसाठी एम बी न्यूज महाराष्ट्राचे बातमीपत्र. धन्यवाद.